भाजपचे आमदार Nitesh Rane यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज पुण्याच्या Indapur शहरात हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला जाणार आहे. सकाळी अकरा वाजता आमदार Nitesh Rane हे Indapur शहरात दाखल होणार आहेत आणि त्यानंतर Indapur शहरातील रामवेसीपासून नेहरू चौक मार्गे खडकपुरा मार्गे मुख्य बाजारपेठेतून नगर परिषदेवरती हा मोर्चा दाखल होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीर श्री सरदार मालोजीराजे भोसले यांची ऐतिहासिक गडी Indapur शहरात आहे. Indapur ही वीरश्री मालोजीराजे भोसले यांची जहागिरी होती. सोळाशेच्या शतकामध्ये झालेल्या एका लढाईमध्ये वीरश्री मालोजीराजे भोसले यांना वीरमरण आलं. त्यानंतर ही जहागिरी त्यांचे पुत्र शहाजीराजे आणि पुढे शिवाजी महाराज यांच्याकडे देण्यात आली. ज्यावेळी भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळी जवळपास ब्रिटिश कालीन कालखंड होता दीडशे वर्षाचा. त्या कालखंडात याच गडीवरून कारभार चालवला जात होता. पुढे ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यानंतरही जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्ष स्वतंत्र भारताचा कारभार म्हणजे Indapur तहसील कार्यालय जे होतं ते या गडीवरती होतं आणि याच गडीवरून Indapur तालुक्याचा कारभार हाकला जात होता. ही ऐतिहासिक गडी आहे, इतिहासाच्या अनेक पाऊलखुणा असणारी ही गडी आहे. मात्र या गडीवरती काही अतिक्रमण झालेली आहेत. पुन्हा एका धर्म धर्मियांची किंवा एका जातीची ती नाही आहेत, सर्व धर्मियांचीच ती अतिक्रमणं आहेत. मात्र ही अतिक्रमणं हटवण्यात यावी अशी मागणी गेल्या दहा बारा वर्षांपासून सातत्यानं शिवभक्तांकडून पुढे येते. मध्यंतरी या संदर्भात आंदोलनही झाली, उपोषणही झाली, मात्र अद्यापर्यंत यावरती कुठलीही कारवाई केली गेली नसल्यानं आज आमदार Nitesh Rane यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या गडीचा श्वास मोकळा व्हावा या मागणीस्तव हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला जातोय आणि त्यानंतर आमदार Nitesh Rane हे या ठिकाणी शिवभक्तांना किंवा इंदापूरकरांना मार्गदर्शन करणार आहेत. हेच ते मैदान आहे Indapur नगर परिषदेचं. या ठिकाणी आमदार Nitesh Rane यांची सभा पार पाडणार आहे. नगर परिषदेच्या बरोबर समोर अगदीच समोर या ठिकाणी मोठा मंच उभारण्यात आलेला आहे. खुर्च्यांची बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि याच ठिकाणी आमदार Nitesh Rane आपल्या भाषणातून मार्गदर्शन करणार आहे. वास्तविक पाहता आमदार Nitesh Rane यांनी इंदापुरात येऊ नये अशी मागणी गेल्या दोन दिवसापासून काही राजकीय पक्ष, काही राजकीय संघटना आणि सकल मराठा तरुणांकडून पुढे येते. काही मराठा तरुणांनी आमदार Nitesh Rane यांच्या Indapur येण्याला विरोध दर्शवलेला आहे. आमचा हिंदू जन आक्रोश मोर्चाला विरोध नाही, आमचा गडीवरील अतिक्रमण हटवण्याला विरोध नाही, मात्र आमचा विरोध हा नितेश राणेंना आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल Nitesh Rane यांनी काही वक्तव्य केलेले आहेत, त्यांना विरोध दर्शवलेला आहे. मराठा आरक्षणाबाबतही काही त्यांनी वक्तव्य केलेले आहेत. मराठ्यांच्या आरक्षणाबाबत त्यांनी विरोध दर्शवलेले दर दर्शवला आहे, तशी वक्तव्य केले असा आरोप या मराठा तरुणांनी केलेला आहे. म्हणून Nitesh Rane यांना आमचा विरोध आहे. Nitesh Rane यांनी येऊन या ठिकाणी हिंदू मुस्लिम जे ऐक्य आहे ते बिघडवू नये.
अशा पद्धतीचं निवेदन देखील Indapur पोलिसांना गेल्या दोन दिवसापूर्वी देण्यात आलं. त्यानंतर इंदापूरमधलं हे वातावरण जे आहे ते तापलेला तापलेलं पाहायला मिळालं. Nitesh Rane इंदापूरमध्ये येणार का, त्यांची सभा होणार का, नेमकं काय घडणार, या सर्व गोष्टी चर्चेत राहिल्या. मात्र Nitesh Rane आता इंदापूरमध्ये येणार आहेत. आज अकरा वाजता ते या जनाक्रोश मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. तत्पूर्वीच Indapur पोलिसांकडून Indapur शहरामध्ये बारकाईनं लक्ष दिलं जात आहे, पूर्ण खबरदारी घेतली जाते. सामाजिक ऐक्य टिकून राहावं, कायदा सुव्यवस्था राहावी यासाठी Indapur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे स्वतः लक्ष घालून आहेत. तशा पद्धतीच्या काही सूचना देखील या मराठा तरुणांना पोलिसांनी दिलेल्या आहेत. मात्र या ठिकाणची सभा स्थळाची तयारी जी आहे ती सध्या तरी पूर्ण अंतिम टप्प्यात आलेली आहे, पूर्ण झालेली आहे असं आपण म्हणू. साधारण अकरा वाजता हा जनाक्रोश मोर्चा सुरू होईल आणि त्यानंतर Nitesh Rane याच मैदानातून संबोधन करतील.